फकिरा ही कादंबरी अण्णाभाऊ साठे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखणीला अर्पण केली होती. प्रत्येक शोषित, वंचित आणि दलित घटकांनी आवर्जून बाबासाहेबांचे, अण्णाभाऊ साठे यांचे जे लेखन आहे, जे स्पीचेस अँड रायटिंग्स आहेत, हे वाचणं आवश्यक आहे. फकीरामध्ये तुम्हाला आवर्जून सांगावीशी गोष्ट अशी आहे, शोषित, वंचित, दलित घटकातील एक तरुण किती स्वाभिमानी असू शकतो, किती शूर असू शकतो, किती झुंजार असू शकतो, हे पूर्ण फकीरामध्ये तुम्हाला वाचायला मिळेल. त्यावेळेस ते जे गुण आहेत हे कसे फकिरा यांना त्यांच्या वडिलांकडून म्हणजे रानोजी यांच्याकडून कसे मिळाले हे तुम्हाला इथं वाचायला मिळेल. हे लवकरच पूर्ण ब्रीफिंग आपणासमोर येईल, पण मला तर खूप आवडली, तुम्ही आवर्जून वाचा.